रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना स्वेटर वाटप. औसा तालुक्यातील तावशी ताड या गावामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तावशी ताड येथे स्वेटर वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजक सिद्धार्थ कांबळे, तालुका अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रकांत दादा चिकटे, राज्य सचिव, अंकुश ढेरे, जिल्हा उपाध्यक्ष, सिद्धार्थ कांबळे, तालुका अध्यक्ष, मोतीराम कांबळे, भारतीय बौद्ध महासंघ तालुका अध्यक्ष, आनंद कांबळे, तालुका सचिव, अजित अवचारे, तालुका उपाध्यक्ष, प्रशांत सूर्यवंशी, संतोष कांबळे, मलिक कांबळे, किरण कांबळे, नवनाथ कांबळे, तसेच शाळेतील मुख्याध्यापक देवकर, DR Mukade sir, Shinde sir, Nikalje sir, Kore sir, Saraswati Ghodke, Sindhubai Koli, Sangeeta Kamble madam, Gatale madam, तसेच तावशी ताडच्या सरपंचा श्रीमती रमाबाई कांबळे, उपसरपंच अर्जुन घाडगे, नेताजी गाडेकर, प्रवीण पसारे, नामदेव घोडके, तानाजी गाडेकर, शालेय समितीचे अध्यक्ष आप्पासाहेब घाडगे व गावातील नागरिक, शाळेतील सर्व विद्यार्थी कार्यक्रमाला उपस्थित होते. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी औसा तालुका प्रतिनिधी महादेव कांबळे.